श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतील सातारा जिल्ह्यातील मावळा येथील मार्केटिंग आणि व्यवस्थापन क्षेत्रातील समाजसेवक श्री विद्याधर तुकाराम चिंदके यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर प्रतिनिधीपदावर नियुक्ती करण्यात आली आहे. आपल्या कार्याचा समाजासाठी जेव्हा उपयोग होतो तेव्हा जगण्याला अर्थ येतो, असे त्यांनी सांगितले. मार्केटिंग क्षेत्रात कार्यरत असताना रोज नवनव्या माणसांशी संपर्क येत असतो. त्यांना आपल्या परीने मदत करताना जो आनंद मिळतो तो आनंद नव्याने जगण्याची प्रेरणा देतो, असे त्यांनी सांगितले. या नियुक्तीसाठी त्यांनी संपादक श्री निलेश यशवंत अनभवणे यांचे आभार मानले. क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेससाठी मुग्धा वाघवेकर. क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेसला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.